मी गोपाळ पांडू जोपळे, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीमध्ये उपमहाव्यवस्थापक या पदावर काम करतो. मला डोळ्याचा म्हणजेच नजरेचा त्रास जाणवला आणि मी डॉक्टर केनिया यांच्या हॉस्पिटलमध्ये, जे की सांताक्रूज पश्चिमेला आहे, तिथं मी गेलो. तेथील स्टाफने आमचं सुरुवातीला चांगलं स्वागत केलं आणि लगेच आम्हाला पुढची ट्रीटमेंट देणं सुरू केलं. दिनांक 27/6/2014 रोजी, आत्ता 2 तासापूर्वी, म्हणजे हे व्हिडिओ शूट करण्यापूर्वी 2 तासापूर्वी माझं ऑपरेशन झालं आणि मला खूप चांगलं दिसायलाही लागलं आहे आत्ताच. आणि इथून स्टाफ जो काम करतो आहे त्यांनी खूप चांगला पद्धतीने आम्हाला ट्रीटमेंट दिलेली आहे. क्वालिफाईड सगळे डॉक्टर्स आणि सिस्टर्स असल्यामुळे माझं ऑपरेशन हे नक्कीच सक्सेसफुल झालेलं आहे. मी सर्व स्टाफला माझ्या वतीने धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.